वनभोजन. आदिरा बघू.
हाय हॅलो नमस्कार, मी कोमल, आपले चॅनल अरुद्रास ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेच असेल तर भाऊबीजेला अरुद्राची आतू आणि आदिरा आलेली आहे. तर आज आम्ही डोंगरावरच्या एका देवाला जाणार आहोत. तर आता दुपारचे बारा वाजलेले आहेत आणि आम्हाला घरातून निघायला थोडा वेळ झालेला आहे, तरी पण हवेमध्ये खूप असा गारवा आहे. त्यात आता आम्ही सर्वजण डोंगरावर चाललो आहोत आणि डोंगरावर भरपूर अशी झाडी आहेत, त्यामुळे थंडगार असे वारे सुटलेले आहे. तर आज आरुद्राची आतू गाडी चालवत आहे आणि तिच्यासोबत मी आणि आदिरा बसलो आहोत. अण्णा आणि आरुद्रा दुसऱ्या गाडीवरून येत आहेत. आमच्या गावापासून दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावरच नरसेवाडी हे गाव आहे. हे गाव डोंगरावर आहे आणि गावाच्या उंच भागावर एक मंदिर आहे, तिथेच आता आम्ही सर्वजण चाललो आहोत. जाताना आम्ही भरपूर असे खायलाही घेतलेले आहे. यावर्षी भरपूर सारा असा पाऊस झाल्यामुळे ठिकठिकाणी तळे साठलेले आहेत आणि मस्त असा हिरवागार निसर्ग झालेला आहे.
एवढा मोठा पंखा.
हो, एक डोंगर किती जवळ आहे बघ. आहे का डोंगर? जायचं का डोंगरावर? बघ पंखा किती जवळ दिसतोय आता, आहे की नाही?
आता येतच आहे.
हम्म.
Life lessons come one in a dozen. The other eleven give something from nothing. Life lessons come one.
मी पंखा बघणार.
समोर आहे पंखा.
तर तुम्ही आता ऐकलेच असेल, आदिरा एवढा मोठ्या पवनचक्कीला पंखा म्हणत आहे, कारण तिने एवढा मोठा पंखा पहिल्यांदाच पाहिलेला आहे. या डोंगरावर भरपूर साऱ्या अशा पवनचक्क्या आहेत. या डोंगरावरती भरपूर सारी अशी करवंदाची झाडे आहेत, पण हा रानमेवा खाण्यासाठी उन्हाळ्यातच यावे लागते.
उडून गेली.
अरे
दुपारची वेळ असल्यामुळे इथे भरपूर सारे अशी जनावरे चरायला आलेली आहेत.
तर आता इथून पुढे पूर्णपणे घाट आहे आणि आता आम्ही घाट चढायला सुरुवात केलेली आहे.
केवढं मोठं आहे.
तर ही आहे नरसेवाडी गावची कमान आणि आता आम्हाला गावातून ही वर चढून जायचे आहे.
नरसिंगपूर.
गावाच्या शेवटच्या टोकाला हे मंदिर आहे.
हम्म, हा अजून थेट. हा आलो आता मंदिरापाशी आलेलो आपण. हे मंदिर आहे. हॅलो
आले.
रुद्रा, हो दिदू, आदिरो टोपी का की
त्या गाडीमध्ये माश्या आम्हासनी चावल्या.
कुठे चावल्या?
तुझ्या पाक माझ्या शेंडीत गेल्या.
तर आता आम्ही मंदिरामध्ये पोहोचलो आहोत आणि हे मंदिर आहे म्हसोबाचे.
बरं ये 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 ये.
हे एक जागृत देवस्थान आहे. इथे दर मंगळवारी आणि शुक्रवारी भरपूर अशी गर्दी असते.
हो थांब आले. जय बाबा खरं चल
इथे दर मंगळवारी आणि शुक्रवारी बोकडही कापले जाते. तर ही आहे म्हसोबाची मूर्ती आणि या मंदिराचे बांधकाम तुम्ही पाहू शकता, पूर्णपणे दगडामध्ये केलेले आहे.
इकडे बघू, इकडे बघा.
तर इथे मंदिराच्या मागेच बोकडाचा नैवेद्य दाखवला जातो.
तर याच मंदिरामध्ये मरिमी मातेचे मंदिरही आहे, तिथेही आम्ही जाऊन दर्शन घेतले. हा मोठा असा परिसर पूर्णपणे मंदिराच्या आतला आहे. चला तर मग आता मी तुम्हाला बाहेरचा परिसर दाखवते. तर हे मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार आहे आणि बाहेरच दोन मोठे असे हत्ती आहेत. आणि इकडे तुम्ही समोर पाहू शकता भरपूर सारी अशी गर्दी झालेली आहे. इकडे जत्रा भरलेली आहे आणि समोरच खूप मोठी अशी दरी आहे.
हे हुप्प्या पिल्ले, हुप्प्या बघ, हुप्प्या बघ, हुप्प्या.
तर इथल्या हत्तीवर बसून आम्ही या दोघींचे छान असे फोटो काढले.
हा बसा बसा. अच्छा हा इकडे बघ, इकडे बघ.
दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही थोडा वेळ मंदिरामध्येच बसलो. आणि या दोघी तुम्ही पाहू शकता अण्णांसोबत प्रदक्षिणा घालत आहेत.
वनभोजन. आधीला बघू काय खाते. पुढे दाखव, पुढे दाखव तुझा पुढा बघू. ओहो चिप्स आहेत की. अरे राम
घरातून येतानाच आंबोळी आणि बटाट्याची भाजी आणली होती. तसेच दुकानातून येता येता स्प्राईट आणि कुरकुरे चिप्स वगैरे घेतले होते.
काहीतरी उडवलेलं दिसतंय रस्त्यानं पण होतं बैल इकडून.
मस्तपैकी खाऊन पिऊन आम्ही घरी जायला निघालो. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला subscribe करायला अजिबात विसरू नका. भेटू लवकरच एक नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.